जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maharashtra Green Army या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत छत्रपती संभाजीनगर वनवृत्ताचा पाच किलोमीटरचा रनिंगचा ट्रॅक. तर ट्रॅकपर्यंत पोहोचण्यासाठीचा मार्ग बघा मित्रांनो. जे मुलं रेल्वे स्टेशन आणि मध्यवर्ती बसस्थानकाकडून येणार आहेत त्यांनी सिडको बस स्थानका येथे येथे उतरून तेथून तुम्ही रिक्षा करून, चार पाच मुलं असतील तर रिक्षा करून जाऊ शकता डायरेक्ट शेंद्रा एम I D सीमध्ये ॲड्रेस सांगून. आणि जे मुलं जालना या मार्गाने येणार आहे त्यांनी चिकलठाणा येथे उतरून तुम्ही त्याने ते
चिकलठाणा येथे उतरून तुम्ही तिथे शेअर रिक्षाने किंवा प्रायव्हेट रिक्षा करून एम I D सीपर्यंत जाऊ शकतात आणि बाकीचे गुगल मॅपवर बघून प्रायव्हेट वाहनाने किंवा बाईकने तुम्ही तिथे पोचू शकतात. प्रवेशद्वारापासून जवळच आहे बघा, हे प्रवेशद्वार आहे शेंद्रा एम I D सीचे. आणि इथून तुम्ही समोर दोन किलोमीटर गेल्यानंतर B S N L tower लागेल आणि तुम्ही स्थळदर्शक नकाशावर बघून तुम्ही सहजरित्या तेथे पोचू शकतात.
चला तर मित्रांनो, आता आपण छत्रपती संभाजीनगर वनवृत्ताचा पाच किलोमीटरचा ट्रॅक बघणार आहोत. हे बघा, पर्किन्स इंडिया या कंपनीसमोरून स्टार्टिंग पॉईंट आहे. तर आपण आता सुरुवात करणार आहोत. तर आपण बघा मीटरमध्ये बघा, डिजिटलमध्ये आपण ते झिरो पॉईंट झिरो सेट केलेलं आहे. हे बघा, तर आपण आता सुरुवात करणार आहोत, बघूयात. चला सर, ट्रॅक सुरुवात झालेला आहे.
बघा, ट्रॅकला सुरुवात झालेली आहे मित्रांनो आणि सुरुवातीलाच थोडासा स्लोप आहे, उतार आहे, तर याचा तुम्हाला पूर्ण फायदा घ्यायचा आहे. आणि फायदा घेत असताना पूर्ण स्टॅमिना येथे गमवायचा नाही आहे, कारण लक्षात असू द्या, मुलां पुरुष उमेदवारांसाठी जो शेवटचा एक किलोमीटर आहे या ट्रॅकचा तो थोडासा चढ आहे, त्यामुळे ते लक्षात असू द्या, तुम्हाला स्टॅमिना थोडासा वाचवायचा आहे, कारण लास्ट पॉईंटला चढ आहे एक किलोमीटर, तिथे तुम्हाला पिकअप घ्यायचा आहे. त्यामुळे सुरुवातीचा उतार आहे थोडासा, त्याचा फायदा घेत असताना पुढीलसुद्धा लक्षात ठेवायचा आहे. आणि मुलींसाठी तर प्लेनच आहे, सर्व समांतर आहे ट्रॅक, त्यामुळे काही अडचण नाही, तुम्ही पळू शकता सातत्याने. बघा, पाचशे मीटर कंप्लीट झालेला आहे बघा इथे, आणि अतिशय सुंदर आणि असा प्लेन ट्रॅक आहे, काही अडचण येणार नाही पिकअप घेताना वगैरे. शूज काढून पळायची याला सवय असेल ते इथे पळू शकतात, पण खडा वगैरे जर टुचला तर रिस्क आहे, त्यामुळे चांगल्या प्रतीचा शूज घालूनच पळावा असा माझा सल्ला आहे.
बघा, एक किलोमीटर कंप्लीट झालेला आहे ट्रॅक सुरू होऊन आणि एकदम प्लेन आणि समांतर आहे सध्या. आणि एकदम मध्ये आपल्याला असे चौक येणार आहे, सर्कल. या सर्कलवरून समोर पळण्याचा प्रयत्न करू नका, पाय मचकू शकतो, त्यामुळे साईडना वळूनच आपल्याला स्ट्रेट जायचं आहे. येथे तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी असतील वनरक्षक ड्युटीला. आणि हा बघा स्ट्रेट आहे पूर्णपणे एक दोन किलोमीटर, तर याचा तुम्हाला पूर्ण फायदा घ्यायचा आहे. तुम्हाला लावून धरायचा आहे स्ट्रेट, स्पीड कमी होऊन द्यायची नाही, जास्त काही चढ उतार नाही आहे. महिला उमेदवारांसाठी तीन किलोमीटर स्ट्रेट आहे आणि पुरुष उमेदवारांसाठी सरळ जायचं आहे. आणि कॅमेरा सिस्टम असल्याने यावर्षी तुमचं टायमिंग हा ॲक्युरेट काउंट होणार आहे, ह्युमन एरर होणार नाही, त्यामुळे निश्चिंत असावं. बघा, दोन किलोमीटर कंप्लीट झालेलं आहे, बघू शकता. आपण स्टार्ट केल्यापासून फक्त एक आपल्याला सर्कल लागला, बाकी सर्व ट्रॅक स्ट्रेट आहे. तुम्ही सर्वांनी जशी प्रॅक्टिस केली असेल सरावामध्ये त्यानुसार पळायचं आहे मित्रांनो. स्टार्टिंगला उतार आहे म्हणून जोरात पळसाल आणि थोड्या दूर गेल्यानंतर दम लागून थांबून जाशील असं करायचं नाही आहे. लावून धरायचं आहे, जस्ट एक स्टॅमिना लावून धरायचा आहे. तुम्हाला बरोबर आपलं डेस्टिनेशन दिसल्यानंतर तुम्ही तिथपर्यंत पोहोचतात. फक्त हार मानायची नाही मित्रांनो. आणि खूपच जास्त अस्वस्थ वाटलं तर तुम्ही ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटीनुसार बघू शकतात. हे बघा, इथं मुलींचा जवळपास एंडिंग पॉईंट आलेला आहे. तीन किलोमीटर कंप्लीट झालेलं आहे. बघा, इथे कुठे त्यांची फिनिशिंग लाईन असेल महिला उमेदवारांची, त्यामुळे त्या चढांचा काही प्रॉब्लेम होणार नाही महिला उमेदवारांसाठी. आणि इथून पुढे दोन किलोमीटर आपल्याला आणखी जायचं आहे पुरुष उमेदवारांकरता.
आता आपल्या समोरून राईट घ्यायचा आहे. शेवटचा एक किलोमीटर पिकअप पॉईंट असेल. सराव ज्यांनी केला असेल त्यांच्यासाठी ही परीक्षा आहे. येथूनच हा निर्णायक पॉईंट आहे. इथून बघा थोडासा चढ आहे आणि जी समोर कमान दिसते आहे तिथे एंडिंग पॉईंट आहे मित्रांनो. इथून तुम्ही तुमचा स्टॅमिना जर वाचलेला असेल तर नक्कीच इथून पिकअप पॉईंट म्हणू शकतात. इथून तुम्हाला आता बघा चार किलोमीटर झालेलं आहे, शेवटचे एक किलोमीटर बाकी फक्त. इथून राहिलेला तुमच्या जेवढी ऊर्जा असेल, ताकद असेल ती पणाला लावून अंतिम पॉईंटपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. फायनल डेस्टिनेशन थोडासा चढ आहे आणि येथेच जो सराव करतो आणि जो ॲव्हरेज आहे किंवा ज्यांनी आत्ताच रनिंग चालू केली आहे तेथे या शेवटच्या एक किलोमीटरमध्ये आपलं सगळं समजून जाईल. तर समोर जे दिसतंय कमान तेथे आपला एंडिंग पॉईंट आहे. लास्ट चारशे मीटर शूट मारू शकता तिथून आणि आपला हा एंडिंग पॉईंट आलेला आहे जवळ. येथे फिनिश लाईन असेल.
तर बघा मित्रांनो, पाच किलोमीटर झालेलं आहे आपलं.
हे बघा पाच किलोमीटर झालेला आहे मित्रांनो. आणि हा आहे आपला छत्रपती संभाजीनगर वनवृत्ताचा पाच किलोमीटरचा एंडिंग पॉईंट.
हे बघा, झिरो हा आहे आपला एंडिंग पॉईंट.
तर नक्कीच या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल अशी अपेक्षा करतो. आणखीन काही ट्रॅक भेटले तर अपलोड करण्याचा प्रयत्न करतो. तुम्हा सर्वांना भावी वनरक्षकांना माझ्याकडून best of luck, best of work, शुभेच्छा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.